नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मासेट या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंतच्या मुख्य बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, पहिलं सेट आहे गाड्या पिकअपचं आहे, ते भरलेलं आहे पूर्ण आणि इकडं ट्रॅक्टरचं पण दुसरं शेड भरलेलं आहे. तिकडं ग्राउंडवरती जवळपास अडीच लाईनी आता झाल्या, तीन लाईनी व्हायची शक्यता आहे, म्हणजे येते अजून थोडं थोडं नग येत आहे, तर तीन लाईनी तिथं होतील. आणि बाजारभाव परिस्थिती काय राहणार आहे आजची जाणून घेऊ. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा, जेणेकरून संपूर्ण क्वालिटीचे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. काय क्वालिटीनुसार सुपर क्वालिटी, लोएस्ट क्वालिटी आणि मीडियम खादीचे पण बाजारभाव आपण दाखवतो मित्रांनो, त्याच्यामुळे गोल्टीचे सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळतील. ट्रॅक्टर आणि पिकअपमधील पहिले तुम्हाला ट्रॅक्टरमधील व्हिडिओ बघायला मिळेल, नंतर पिकअपचा व्हिडिओ बघायला मिळेल. त्याच्यातली सरासरी काय आहे ते आपण शेवटी पण सांगितले मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटी पण बघा, जेणेकरून तुम्हाला सरासरीचा संपूर्ण अंदाज येऊन जाईल. आजचे बाजारभाव बघायला मिळतील. चॅनलवरती अजून नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, फार्मासेटला कनेक्ट राहा, जेणेकरून तुम्हाला उद्याचे येणारे बाजारभाव आहे ट्रॅक्टर आणि पिकअपमधील ते या चॅनलवरती बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. गावठीमध्ये मित्रांनो कांदा क्वालिटी मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. नानाशी अठराशे एक रुपये. कुठले?
मनाशी नाही दिंडोरी.
तालुका कळवण, दिंडोरी. बरं ठीक. नानाशीचा कांदा आहे अठराशे. देवळीवणी मीडियम साईज मध्येच आहे, ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो गावठीमध्ये. काय गेला? नाही झाला. बरं. सुकापूरचा कांदा आहे मित्रांनो गावठीमध्ये, क्वालिटी बघू शकता, गावठी कांदा आहे, साईज आहे सगळी पंचेचाळीस प्लस. किती गेला?
सोळाशे.
सोळाशे पूर्ण झाला का? बरं, राऊंड फिगर सोळाशे रुपये. सुकापूर हा पण गावठी कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. मुरुमदरी कांदा क्वालिटी मित्रांनो गावठीमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. मुरुमदरीचा कांदा आहे. काय गेला? सोळाशे चाळीस रुपये, एक हजार सहाशे चाळीस.
सोळाशे सोळाशे चाळीस.
मुरुमदरी, तालुका सुरगाणा.
सुरगाणा तालुका.
ओके, धन्यवाद. हा पण सुकापूरचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये एक साईज कांदा आहे, डबल पत्तीमध्ये, क्वालिटी जबरदस्त आहे, साईज सगळी पन्नास प्लस. किती गेला? अ माऊली दाखवा.
तेवीस तेवीस.
तेवीसशे तेवीस रुपये, दोन हजार तीनशे तेवीस. कुठले बियाणं कोणतं आहे? घरगुती. मीडियम क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, एक साईज मध्ये सगळा डबल पत्तीमध्ये, क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्ती, कलर चांगला आहे कांद्याला. कुठले?
ताताने.
तातानी, तालुका देवळा. बर, किती गेला? अठरा किती? एकवीस, अठराशे एकवीस रुपये.
अठरा एकवीस.
किती गेला रे दादा? दोन. बर, चौदाशे दोन. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी मध्ये चौदाशे दोन रुपये.
काय गेला हा दादा?
सतराशे साठ.
सतराशे साठ. ततानी ठीक आहे, सतराशे साठ रुपये मीडियम साईज. करंजखेडचा आहे मित्रांनो, साईज सगळी पन्नास प्लस याची, पण क्वालिटी बघू शकता कांदा. काय गेला? एकोणावीसशे तीस रुपये करंजखेड, एकोणावीसशे तीस. सुपर क्वालिटी डबल बत्ती मित्रांनो, कलर डार्क मध्ये, लाल कलर मध्ये कांदा आहे, पन्नास प्लस साईज सगळे. काय गेला दादा?
एकवीसशे चाळीस.
एकवीसशे चाळीस रुपये, दोन हजार एकशे चाळीस, एकवीसशे चाळीस. दोन हजार साठ रुपये सुपर क्वालिटी मित्रांनो, दोन हजार साठ. मीडियम साईज, एक साईज क्वालिटी आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, दोन हजार साठ. तिरळ का? ट्रॅक्टरमधील कांदा लिलाव चालू झाले मित्रांनो. सरासरी कांदा बाजारभाव जाणून घेऊ आजचे काय बाजारभाव निघाले. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये. काय गेला हो दादा? एक्कावन्न. कुठला आहे कांदा? वडाळी नजीकचा कांदा आहे, पंधराशे एक्कावन्न रुपये, साडे पंधराशे. ठीक. काय गेली दादा गुलटी? एक हजार गुलटी. बर, कुठली गुलटी? उंबरखेडची गुलटी एक हजार. बायळाचा कांदा आहे मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, चौदाशे सत्तर रुपये ॲव्हरेज क्वालिटीमध्ये, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी चौदा सत्तर. सोळाशे रुपये चिंचखेडचा कांदा आहे मित्रांनो, एक हजार सहाशे रुपये, सोळाशे. डोकळे साहेब काय भाव गेले आज? बाराशे सत्त्याण्णव रुपये गोल्टी मित्रांनो, डोकळे साहेबांची बाराशे सत्त्याण्णव रुपये. क्वालिटी बघू शकता गोल्टी, बारा सत्त्याण्णव. उंबरखेड. लोखंडेवाडीचा कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज क्वालिटीमध्ये. किती? चौदा किती? चौदा पंधरा. कुठला कांदा का? लोखंडेवाडी. लोखंडेवाडी चौदाशे पंधरा रुपये. गावठीमध्ये मित्रांनो कांदा क्वालिटी बघू शकता, गरवा कलर मध्ये गावठी कांदा आहे. किती गेला दादा? सोळा एकतीस. कुठला आहे कांदा? सुरगाणा, सोळाशे एकतीस रुपये. माऊली सतरा किती? बावन्न, सात साडे सतराशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटी कांदा आहे. कुठले आहे दादा कांदा?
पंचावन्न प्लस साईज प्लस साईज आहे.
बर, बहादुरीचा कांदा आहे.
बहादुरी.
बियाणं कोणतं आहे आपले? घरगुती बियाणं. ओके, धन्यवाद. तुम्ही कुठले? सोळाशे एक्केचाळीस रुपये, एक हजार सहाशे एक्केचाळीस. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो. कुठले दादा कांदा? चिंचखेडचा आहे. बर मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. काय गेली दादा आज? किती? अकराशे नव्वद, बाराला दहा रुपये कमी गोल्टी. गोळा माल आहे मित्रांनो सगळा, क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटी, पंचावन्न प्लस साईज सगळा कांदा. किती गेला दादा? अठरा बावन्न. कुठला कांदा? चिंचखेडचा कांदा आहे, अठराशे बावन्न रुपये, साडे अठराशे रुपये, सुपर गोळा साईज.
मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता. गुलाबी कलर मध्ये मीडियम साईज मध्ये कांदा आहे. किती गेला? चौदा पंचावन्न. कुठले दादा? साकोरे. मोठ्या साईज मध्ये सगळा पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेले?
अठराशे साठ.
अठराशे साठ. सात का साठ?
साठ.
सात साठ. बर ठीक आहे. अठराशे साठ रुपये. कुठले काका?
जोपूळ.
जोपूळ चांदवड. बर ओके.
पाटील जोपूळ.
पाटील बाबा जोपुळे, अठराशे साठ रुपये. ओके, धन्यवाद. गोल्टी मित्रांनो, गावठीमध्ये क्वालिटी बघू शकता गोल्टीची. गावठी माल आहे गोल्टीचा. काय गेले दादा?
अकरा पंच्याहत्तर.
पावणे बारा रुपये, अकराशे पंच्याहत्तर रुपये. One thousand one hundred seventy five rupees, अकरा पंच्याहत्तर रुपये. माळीवाडा.
माळवाडा.
सुपर क्वालिटीमध्ये गावठा माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कोकणी गावठी कोकणी माल आहे. सुरगाणा का? काय भाव गेला? किती गेला भाव? किती? अ? अठराशे ऐंशी रुपये, एक हजार आठशे ऐंशी रुपये. कुठले दादा कांदे?
सुरगाणा.
सुरगाण्याचा कांदा आहे, अठराशे ऐंशी रुपये. बियाणं कोणतं आहे आपले?
घरगुती.
घरगुती. मोडीचा कांदा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये. साईज कलर बघू शकता, डबल पत्ती मध्ये गुलाबी कलर, पन्नास प्लस. किती गेला माऊली?
अठराशे पंचवीस.
अठरा पंचवीस मोडी. बर. चिंचखेड कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये, कलर साईज मीडियम साईज मध्ये अठराशे एक्केचाळीस रुपये, एक हजार आठशे एक्केचाळीस. कांदा क्वालिटी बघू शकता. चिंचखेड ना? बर. साईज मित्रांनो पंचेचाळीस पन्नास प्लस आहे. कांदा कलर क्वालिटी चांगली आहे. डबल पत्तीमध्ये गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. काय भाव गेला?
सतरा पंचवीस.
सतराशे पंचवीस रुपये, एक हजार सातशे पंचवीस. अकराळी साडे सोळाशे रुपये. आंबाड तालुका कोणता आहे आपला?
दिंडोरी.
दिंडोरी तालुका. ठीक आहे, साडे सोळाशे.
तुम्ही तालुके बाट करा रे, रोजच आहे ना तुमचं.
चौदाशे रुपये मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. पिंपळपाडा. कुठं आला पिंपळपाडा?
होणारा.
वनारे.
सोळाशे ऐंशी.
सोळाशे ऐंशी रुपये, एक हजार सहाशे ऐंशी. वडाळीचा कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी मध्ये एक हजार सहाशे ऐंशी. बियाणं कोणतं आहे आपलं?
घर घरगुती.
घरगुती. किती राहिला अजून कांदा?
माझे दोन ट्रॅक्टर अजून मोठे.
बरं बरं ठीक आहे, धन्यवाद. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी. वणी काय गेला माऊली?
एकोणावीस चाळीस.
एकोणावीसशे चाळीस रुपये. वणीचा कांदा आहे पांडाने, एकोणावीसशे चाळीस रुपये, एकोणावीस चाळीस.
संकेत बिकर याला.
सुपर क्वालिटी गावठी माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता एक साईज मध्ये. साईज सगळी पंचेचाळीस पन्नास आहे. किती गेला? पंचवीस किती? पंचवीसशे पुरा झाला का? ठीक आहे, पंचवीसशे रुपये पूर्ण. क्वालिटी जबरदस्त. चिंचपाडा. बर, बियाणं कोणते दादा? घरगुती बियाणं आहे. बर, पंचवीसशे रुपये. पच्चीस सौ. हा पण गावठी माल आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, गारवा कलर मध्ये गावठी. बोरगाव, बोरवन का बोरगाव? सतराशे रुपये. ठीक. दादा किती गेला हो? तेरा पंच्याऐंशी. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, गोल्टी मिक्स आहे त्याच्यामध्ये. क्वालिटी बघू शकता. तेराशे पंच्याऐंशी. ओतूर. ओतूर कुठलं दादा? ओतूर कुठं आलं? ओके. मोहनदरी किती गेला हो?
तेराशे ऐंशी.
तेराशे ऐंशी रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, तेरा ऐंशी. ठीक आहे मित्रांनो, साईज क्वालिटी मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, चाळीस पंचेचाळीस पासून तर पंचावन्न पर्यंत साईज आहे. काय गेला दादा? अकरा. बरं, अठराशे एक्कावन्न रुपये, साडे अठरा. कुठले दादा कांदे? ओके. सुपर क्वालिटी गोळा माल आहे मित्रांनो. सगळा गोळा साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये सगळं पंचावन्न प्लस. काय गेला माऊल्या?
एकोणावीसशे एकाहत्तर.
एकोणावीसशे एकाहत्तर रुपये. कुठला आहे कांदा?
खानगाव बंधारा.
बरं, खानगाव बंधाऱ्याचा कांदा आहे, एकोणावीसशे एकाहत्तर रुपये.
अशोक दोन. अशोक दोन.
काय गेला दादा?
काय गेला? सतराशे तीस.
सतरा तीस. कुठला कांदा?
खानगाव थडी.
बरं, खानगाव थडी, सतराशे तीस रुपये. सोळाशे सत्तर रुपये. कुठला आहे कांदा?
खानगाव थडी. एकोणावीस ऐंशी.
एकोणावीसशे ऐंशी रुपये. गोळा माल आहे मित्रांनो सगळा. साईज बघू शकता, सगळी पंचावन्न प्लस साईज आहे. एकोणावीसशे ऐंशी. कुठले कांदे?
खानगाव थडी.
खानगाव थडी. मीडियम साईज, एक साईज कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, गोल्टा प्लस सिल्क कांदे साईज, क्वालिटी बघू शकता. किती गेला दादा? एक हजार. एक हजार किती?
ऐंशी.
बरं, एक हजार ऐंशी रुपये. कुठले दादा कांदे कुठले? मांगी तुंगी, एक हजार ऐंशी. किती गेला दादा? गावठी कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. पंधरा. कुठले कांदे? मांगी तुंगी, पंधराशे पंच्याऐंशी रुपये. चोपडा आहे रिजेक्शन मध्ये, खाद आहे. क्वालिटी बघू शकता खादे चोपड्यामध्ये. किती गेली दादा हे?
नऊशे नव्याण्णव रुपये. नऊशे नव्याण्णव.
नऊशे नव्याण्णव, हजारात जवळपास. मांगी तुंगी. लाल कांदा आहे मित्रांनो गाडीमध्ये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, लालचा आहे, नवीन लाल कांदा. काय गेला काका लाल कांदा? किती गेला?
पाचशे नव्वद.
पाचशे नव्वद रुपये. ठीक आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, पाचशे नव्वद रुपये, ॲव्हरेज क्वालिटी. कुठला आहे दादा कांदा?
पन्नाई पाडा. पन्नाई पाडा.
पानाळीपाडा, तालुका साखर.
साखरे. दोनशे पाव.
दोनशे एकावन्न रुपये लालची गुलटी मित्रांनो, अडीचशे रुपये बारी. सुपर क्वालिटी मध्ये कांदा आहे मित्रांनो उन्हाळ्याचा. क्वालिटी, कलर, साईज बघू शकता. गावठीमध्ये डबल बत्ती कांद्याला, सगळा पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे कांदा.
काय गेला? बावीस नव्याण्णव. कुठले दादा? माळीवाडा. बरं, बावीसशे नव्याण्णव रुपये, तेवीसशे. मांगी तुंगी काय गेला हो? मांगी तुंगीचा कांदा आहे मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, सगळा गोळा माल आहे. साईज कलर बघ बघू शकता कांदा. हो, किती गेला? अठरा अठराशे एक्क्याण्णव रुपये मांगी तुंगी. खाद आहे मित्रांनो, खाद रिजेक्शन. काय गेली दादा ही? सात सातशे नव्वद रुपये.
सात नव्वद.
मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, डबल बत्तीमध्ये. सोळाशे ऐंशी रुपये. कुठले दादा कांदे? बरं, खंबाळ्याचा कांदा आहे, सोळाशे ऐंशी रुपये, एक हजार सहाशे ऐंशी.
अरे फाकड्या आल मग
काय भाव गेले? एकवीसशे एकवीस रुपये. सुपर क्वालिटी गावठी माल आहे मित्रांनो. कुठले दादा कांदा?
सुकापूर सुकापूर.
सुकापूरचा कांदा आहे, एकवीसशे एकवीस रुपये. धरा धरा पावती धरा. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, दोन हजार ते बावीसशे रुपये प्लस रुपये विकू राहिला. जे कांदे गावठी माल आहे मित्रांनो, गावठी माल दोन हजार प्लस ते बावीसशे साडे तेवीसशे ते पंचवीसशे रुपयेपर्यंत आपल्याला बघायला मिळाला. त्याच्यानंतर जे ॲव्हरेज क्वालिटीचे सरासरी कांदा बाजार मित्रांनो, सरासरीच्या कांदा बाजारामध्ये थोडासा आज बदल दिसला, पाच पन्नास रुपयांनी थोडासा आपल्याला कमी कमी बघायला मिळालं मित्रांनो. पंधराशे ते सोळाशे रुपयेपर्यंत, चौदाशे रुपयेपासून साडे चौदाशे रुपयेपासून आज थोडे बघायला मिळाले. पन्नास रुपयांनी थोडं डाऊन निघालं मित्रांनो आजचं सरासरीचं. बाकी क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव गोल्टीचे पण हजार अकराशे बाराशे रुपयेपर्यंत गोल्टी पण सुपर क्वालिटी विकली. तुमच्याकडील कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.